भाजपनं ठाकरेंना धक्का देत एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं आणि राज्याची समीकरणं बदलली. पण आपला बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात मात्र शिंदेंनी पकड मजबूत ठेवली आणि लोकसभेला नरेश म्हस्केंना जिंकवून आणलं. मात्र आता विधानसभा निवडणुकीत ठाण्यातील मतदारसंघांमध्ये महायुतीमध्येच रस्सीखेच सुरू झाल्यानं शिंदे सेनेचं टेन्शन वाढलंय. ठाणे लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदे सेनेचे नरेश म्हस्के चांगल्या मताधिक्यानं विजयी झाले आणि महाविकास आघाडीला धक्का बसला. साहजिकच महायुतीतील शिंदे सेना, भाजप यांचा मनोबल वाढलाय आणि याचमुळं महायुतीमधला अंतर्गत वाद वाढल्याची चर्चा होतीये. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून मुख्यमंत्री eknath shinde स्वतः रिंगणात असल्यानं इथल्या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष आहे. मनसेचे अभिजित पानसे हे रिंगणात उतरणार असून उद्धव सेना केदार दिघे यांना इथून उमेदवारी देऊन दिघे कार्ड खेळण्याच्या तयारीत आहे. उद्धव सेना आणि मनसेचा उमेदवार रिंगणात असल्याचा लाभ शिंदेंना होणार की दिघे कार्ड शिंदेंचं मताधिक्य रोखणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ शिंदे सेना आणि भाजपसाठी महत्त्वाचा मानला जातो. आमदार संजय केळकर यांच्या विरोधात पक्षातील संजय वाघुले, संदीप लेले आणि कृष्णा पाटील यांच्यासह मृणाल पेंडसे यांनी उमेदवारीवर दावा केलाय. शिंदे सेनेनंही या मतदारसंघावर दावा करत भाजपला आव्हान दिलंय. महाविकास आघाडीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव सेना या तीनही पक्षांनी दावा केलाय. महाविकास आघाडीतील कोणत्या पक्षाला हा मतदारसंघ मिळणार याची उत्सुकता आहे. गेल्या वेळी या मतदारसंघातून लढलेले मनसेचे अविनाश जाधव हे पुन्हा रिंगणात उतरणार असल्यानं तिरंगी लढत होणार आहे. ओवळा माजीवाडा मतदारसंघ शिंदे सेनेचे प्रताप सरनाईक यांच्या ताब्यात आहे. भाजपकडील ठाणे शहर मतदारसंघावर शिंदे सेना दावा करत असल्यानं दबाव तंत्राचा भाग म्हणून भाजपा सरनाईकांच्या मतदारसंघावर दावा करत असल्याची चर्चा आहे. उद्धव सेना घोडबंदरचे माजी नगरसेवक नरेश मणेरा यांना संधी देण्याच्या तयारीत आहे. मनसेकडं इथं प्रभावी उमेदवार तूर्तास दिसत नाहीये. मीरा भाईंदरमधून गेल्यावेळी अपक्ष गीता जैन विजयी झाल्या होत्या. त्या भाजपा पुरस्कृत आमदार आहेत. माजी आमदार नरेंद्र मेहता यांच्यासह शिंदे सेनेचे रवी व्यास यांची नावं चर्चेत आहेत. इथं भाजपात जैन विरुद्ध मेहता वाद आहे. काँग्रेसचे मुझफ्फर हुसेन इच्छुक आहेत. त्यामुळं भाजपामधला वाद महायुतीला मारक ठरण्याची भीती आहे. ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. ऐरोलीमध्ये गणेश नाईक आमदार आहेत. शिंदे सेनेतून विजय चौघुले, काँग्रेसचे अनिकेत म्हात्रे, उद्धव सेनेचे द्वारकानाथ भोईर, एम के मडवी यांची नावं आघाडीवर आहेत. चौघुले ऐनवेळी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बेलापूर मतदारसंघात मंदा म्हात्रे विद्यमान आमदार असल्या तरी तिथं भाजपचे संदीप नाईक तिकिटासाठी धडपड करतायत. शिंदे सेनेचे विजय नहाटा हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळंच महायुतीमधला वाद आणि स्पर्धा सगळ्यात मोठी डोकेदुखी ठरणार आहे. एकूणच ठाणे हा महायुतीचा मोठा गड असला तरी अंतर्गत संघर्षातून इथं विरोधकांना फायदा होणार नाही याची खबरदारी पक्षश्रेष्ठींना घ्यावी लागेल असं दिसतंय. ठाण्यातील या राजकीय संघर्षावर आपल्याला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.